दिवसेंदिवस अनेक त्याग करून व्यायामशाळेमध्ये सण वार वखत काही नसते बरं का, पैलवानांना लक्षात राहू द्या. दीपावली सुद्धा नसते, त्याचा वस्ताद त्याला सोडतच नाहीये. दीपावली असली तरी फक्त ओवाळणीच्या दिवशी मात्र तेवढा एक दिवस जात असतोय, लगेच दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी व्यायामशाळेमध्ये हजर राहावं लागतंय. वस्तादांचा जराब असतोय, वस्तादांचा आदेश असतोय, गुरुचा आदेश असतोय. मी ज्या पैलवानांची नावं घेतलेली आहेत, कपडे काढून मैदानात यायचे बरं का, चिठ्ठ्या बनलेल्या आहेत. सावंत राजगिरी आणि भगवान जाधव, शिवा कापशी आणि शहाजी गिरे, रमेश आगलगावे आणि सुरेश सलगरा.
विनंती आहे, आता मोठ्या मोठ्या कुस्त्या घ्याव्या.
बालाजी नागले आणि
5:15 वाजलेले आहेत, आता मोठ्या कुस्त्या घ्याव्या ही विनंती.
सिद्धेश्वर आणि अजय.
हो भैया, जरा मध्ये मध्ये येऊ नका हो जरा. मध्ये मध्ये येऊ नका, व्हिडिओ करायला.
हॅलो.
मध्ये मध्ये थोडे येऊ.
दयानंद जाहूर आणि प्रभाकर.
5,000च्या, 4,000च्या कुस्त्या आणि 7,000च्या कुस्त्या खेळणारे या मैदानाकडे यावा. 11,000ची शेवट कुस्ती आहे, त्याच्यावरही जास्त पैसे दिले जाणार नाहीत. कृपया पैलवानांना विनंती आहे, ज्यांना कुस्ती खेळायची आहे त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला या.
सुग्रीव
फक्त 6 ते 7 कुस्त्या लागणार आहेत, कृपया त्याच्यावरील कुस्त्या लागणार नाहीत. कृपा करून 5-7 कुस्त्या लागणार आहेत, त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला या, कुस्त्या लावल्या जातील.
ओके. सुग्रीव फोले आणि राजू दंडे, चला पैलवान मैदानात या.
सर, डाव्या बाजूला घेऊन चिठ्ठ्या द्या आणि फायनल करून मध्ये पाठवून द्या. आता मध्ये थांबलेल्या पंचांनी कुठल्याही कुस्त्या लावू नये आता स्वतःहून. आता शेवटच्या टप्प्यामध्ये आता मुळे सरांनी सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला कुस्त्या करायच्या आहेत.
आता ज्या पैलवानांची नावं पुकारलेली आहेत, कपडे काढून लंगोट लावून मैदानात या.
स्टेजच्या
हात लावल्या लावल्या ढासाळला बघा. समोरल्या बाजूला सुंदर असे कुस्ती.
ओम कांबळे विरुद्ध विष्णू थावरे अशी कुस्त्या. काकेत हात घातलेला विष्णूना. इकडं भक्ती हनुमंते फिरायला लागलेल्या, शाबासकी घेऊ लागलेल्या पाठीवरती कौतुकाची. दिल्लीच्या पैलवानाला पराभूत केली महाराष्ट्राची भक्ती हनुमंते पैलवानने. बघा इतिहास
कलर लावून पाठवा, जिंकणाऱ्याला कलर लावून पाठवा. तसंच येत आहेत बरं का वर कुस्तीपटू. चिठ्ठी देत आहे तर कलर लावून पाठवा जिंकणाऱ्याला.
रमेश पैलवान, रमेश पैलवान आणि सुरेश सलगरा, सुरेश सलगरा कपडे काढून आत यायचा आहे. चिठ्ठी घेऊनच कुस्ती लागेल. बालाजी नागनी आणि सुनील चव्हाण दोन्ही पैलवान कपडे काढून आत यायचा आहे.
पांडुरंग, तुमच्या हातात चिठ्ठ्या कुठल्या आहेत? पांडुरंग, पांडू, चिठ्ठ्या कुठल्या आहेत?
सिद्धेश्वर आणि अजय,
समोर थांबा.
सिद्धेश्वर पैलवान आणि अजय, अजय नारद.
जिंकणाऱ्या पैलवानाला कलर लावून चिठ्ठी देऊन पाठवा, कलर लावून पाठवा बरं.
शिवा कापशी आणि शहाजी गिरे. येण्याची कुस्ती. मैदानामध्ये कोण विजय झालो हो? झटकावाला पैलवान विजय झाला की काय?
चिठ्ठी घेऊन कलर हाताला लावूनच यायचा आहे.
हावरे पैलवान कुस्ती करा. बराच वेळ झाला खडाखडी कुस्ती चालू आहे, चालणार नाहीये. स्पर्धेच्या युगामध्ये आपण कुस्ती करायला लागलेलो आहे. पंचायत समितीचे माजी विद्यमान सभापती आणि कुस्तीचे गाडे अभ्यासक, जय बजरंगबली हनुमान व्यायामशाळेचे सर्वे सर्व आणि पैलवानांचे आश्रयदाता प्राध्यापक शिवाजी अण्णा मुळेचा स्वतः मैदानामध्ये आहे. चांगल्या चांगल्या जोड्या मैदानामध्ये आणण्याचं काम आदरणीय मुळे सरांनी या ठिकाणी केलेलं आहे.
मैदानाला एक प्रकारची शिस्त या ठिकाणी आलेली आहे. जय बजरंग बली हनुमान व्यायामशाळेचा थावरे पैलवान आणि ओम कांबळे अशी कुस्ती. शबास आहे. बगलडूब आणि कब्जा घेतला. मजबूत अशी किल्ली बांधलेली आहे. मानेवरती इकडे एकरी कस, सवारी डावाची पोझिशन. हो, दुहेरी पाय.